हा.
हवा वेगाने अरे हवा वेगाने नव्हती, पण हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा.
झेंडा सरळ पकड.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणिज्य तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा रा म्हणजे राज्याचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित रसिक, येथे उपस्थित सर्व रसिक हो. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, विशाल नभालाही त्यांच्यासमोर झुकावं वाटेल असा रयतेचा राजा, लोक कल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार. किल्ला एक एक न्याहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले तो रो ते रोज ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. जिजाऊंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. माता जिजाऊंनी शिवजा शिवबांवर लहानपणापासून उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. शिवरायांनी बोल बालवयात स्वराज्याचे स्वप्न पाहिले व प्रत्यक्षात त्या दृष्टीने विजयी घोडदौड केली. स्वराज्य निर्मिती करताना त्यांना अनेक अडथळे आले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी आपले स्वराज्य निर्मिती करण्याचे कार्य अविरतपणे चालू ठेवले. शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी देशपांडे, मुरारबाजी, जीवा महाल असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्राहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर शिवाजी महाराज एक हे फक्त राजे नव्हते, तर ते एक युग पुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय करण्याचा अचूक बंदोबस्त केला. त्यांनी भावनेपेक्षा नेहमी कर्तव्य श्रेष्ठ मानले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. सर्वधर्म समभाव, स्त्रियाप्रती आदर या न्यायाने ते वागले. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला व एक महान आदर्श, प्रजाहित, दक्ष, पराक्रमी राजा काळाच्या पडद्याआड गेला. मित्र हो, शिवरायांचे कार्य मित्र हो, शिवरायांचे कार्य, विचार आजही आपल्याला नवी प्रेरणा देतात, उत्साह देतात. अशा कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना माझे शब्दही आज अपुरे पडतात. तर आजच्या प्रसंगी मी एवढे बोलते व माझे श- व माझे भाषण संपले असे मी जाहीर करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढेच बोलते. सिंहांची चाल गरुडांची नजर, सिंहांची चाल गरुडांची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. हीच हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. जय हिंद, जय महाराष्ट्र.